संहार करण्यासाठी मशाल हाती दे.
म्हणजे
आज मशाल
पूर्वी बाळासाहेब होते त्यावेळेस सर्व मातोश्रीवर येत होते, पण आता त्यांचेच वारस सांगणारे लोक दिल्लीच्या गल्लोगल्ली फिरतायत.
अरे भूम आहे सर्व.
माझं नाव जाहीर करा, माझं नाव जाहीर करा, मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा. ही अशी केविलवाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ज्या लोकांनी बाळासाहेबांनी कधी ज्या लोकांना उभं केलं नाही त्यांच्याशी घरोबा केलाय. आणि आज जे लोक पाकिस्तानची भाषा बोलू लागले त्यांच्या मांडीला मांडी लावून हे सर्व मंडळी बसलेली आहेत. परंतु शिवसेनेचा जो कोर वोटर आहे हा धनुष्य बाणाबरोबर आहे, हे लोकसभेच्या निवडणुकीत सिद्ध झालेलं आहे.
सर, असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे उद्धव ठाकरे यांनी.
अपमान केला ज्या काँग्रेसच्या खासदाराने, त्या संदर्भात आज उद्धव ठाकरेंनी काही पत्रकार परिषदेत म्हटलं नाहीये.
पाहिलेलं आज संगीत देखील लावून झालेलं आहे. देवीच्या चरणी आज संगीत अर्पण झाले. असुरांचा संहार करण्यासाठी मशाल हाती घेतलेली आहे.
हा तेच असुरांचा संवाद जे त्यांच्या सरकारमध्ये माता भगिनींची इज्जत नव्हती, शेतकऱ्यांना मदत नव्हती, या राज्याचा विकास बंद होता, या राज्यातले प्रकल्प बंद केले होते, अशा असुरांचा निपात या देवीकडून होईल.
सर, सावरकरांचा त्यांनी अपमान केला काँग्रेसच्या खासदाराने. आज उद्धव ठाकरेंनी काहीच त्याबद्दल म्हटलं नाही.
काही काही बोलू शकत नाही.
पत्रकार परिषद घेतली.
सावरकर आणि हिंदुत्व यांच्याबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही, कारण ज्या दिवशी त्यांनी आघाडी केली, काँग्रेस बरोबर घरोबा केला, त्या दिवशी हिंदुत्वाचा धागा तुटला, बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडले, त्यामुळे ते बोलू शकत नाही. आता मतांच्या लाचारीसाठी ते जे काही करतायत ते तुम्ही पाहता.
तर सुशील कुमार.